अखेर मसूर भागातील शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न मनोजदादा घोरपडे यांच्यामुळे निकाली. तारळी धरणाचं पाणी अखेर मसूर विभागात पोचलं असून दर दहा तासानंतर पाण्याचा वेग वाढवून दोनशे पस्तीस क्यू हा पाणी दुर्गळवाडी तालुका कोरेगाव येथे आरफळ कालव्यात सोडून ते मसूर आणि कोपर्डे हवेली विभागाला जाणार आहे. या विभागाला एकूण चार टी एम सी पाणी हे वापरता येणार असल्याने या विभागातील शेतकऱ्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. मागील दहा वर्षाची पाण्याची समस्या सोडवण्याबद्दल कराड उत्तरचे नेते मनोजदादा घोरपडे, कोरेगावचे लोकप्रिय आमदार महेश शिंदे, साताराचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे मसूर भागातील शेतकऱ्यांनी आभार मानलेत. याविषयी मनोजदादा घोरपडे यांनी avb majha माहिती देताना काय सांगितले? प्रतिनिधी प्रमोद पंचपोरसह avb majha, Venegaon.
खरं तर आज अतिशय भाग्याचा दिवस कराड उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी आहे, कारण कोपर्डे लिंक कॅनॉलचं अर्धवट राहिलेलं काम पूर्ण होऊन आज खऱ्या अर्थानं रितसर या ठिकाणी या लिंक कॅनॉलमधून पाणी सोडलं गेलेलं आहे. जानेवारीच्या तीस तारखेला या ठिकाणी महेशदादा शिंदे कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाल्यानंतर जानेवारीच्या तीस तारखेला कराड उत्तरमधील सर्व योजनांच्या संदर्भातील पाठपुरावा करण्यासाठी सिंचन भवनला अधिकाऱ्यांची एक बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं फक्त दीडशे मीटरचं काम या लिंक कॅनॉलचं अपूर्ण होतं आणि त्यामुळे या ठिकाणी जवळपास पाच पॉईंट पंच्याऐंशी टी एम सीमधील चार टी एम सी पाणी हे या ठिकाणी संपूर्णपणे वापरावेना पडून होतं. परंतु या ठिकाणी महेशदादा शिंदेच्या माध्यमातून तसंच या विभागातील लोकप्रतिनिधी, या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजजी देसाई साहेब, त्याच पद्धतीनं या सर्व प्रकल्पाचे अधिकारी आणि या विभागातील काही जे काही नेते मंडळी आहेत, सरपंच, या सर्वांना आम्ही हाताशी धरून या ठिकाणी ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या त्या अडचणी या ठिकाणी या महिनाभरामध्ये सोडवून हे जे काही राहिलेलं अपूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करून येणाऱ्या काळामध्ये हनबरवाडी धनगरवाडी योजना असेल, मसूरचा पूर्व भाग, तसंच पश्चिम भाग आणि त्याच पद्धतीनं सांगलीला जाणारा जे काय पाणी आहे ते या ठिकाणी या तारळी धरणामधून येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. आजपर्यंत कराड उत्तरचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधी पाण्याच्या बाबतीत मागणी करायला शेतकरी गेले असता त्यांना उत्तर देत होते, तुम्ही रस्त्यावर बसा, आंदोलन करा. पण खरा मार्ग हा होता की तारळी लिंक कॅनॉल जो आहे, कोपर्डी लिंक कॅनॉल, हा चालू करून या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील लोकांना न्याय देण्याच्या उद्देशानं खरं तर एक अतिशय चांगल्या पद्धतीची अचिव्हमेंट या ठिकाणी आज झाली असं मी समजतो.